नमस्कार मित्रांनो, आम्ही दोघे मित्र सोबत रूम करून राहत होतो. आयुष्य ठीकठाक सुरू होते, म्हणजेच तेवढे चांगले पण नाही आणि तेवढे वाईट पण नाही. मनात अनेक इच्छा होत्या पण त्या मनातच दडवून ठेवलेल्या होत्या. माझे नाव चेतन आहे आणि माझ्या मित्राचे नाव हेमंत आहे. आम्ही इथे जवळपास 3 वर्षापासून राहत होतो. माझ्या मित्राला थोडे दारूचे व्यसन होते आणि कामात थोडा स्वस्तच होता. त्याला बाहेरचे जास्त माहिती नव्हती. एकदा मित्र म्हणाला, माझी मावशी आपल्याकडे येणार आहे, कारण तिला इकडच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे आहे. फार दिवसापासून तिला हा प्रॉब्लेम आहे, पण तो काही बरोबर होत नाही आहे, म्हणून तिला इकडे पाठवण्यात आले आहे. आई मावशीला म्हणाली, तू हेमंतकडे जा, तो तुला डॉक्टरकडे घेऊन जाईल. मी जास्त त्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही, कारण याआधी पण कोणी यायचे आणि आपले काम करून निघून जायचे. नंतर माझ्या मित्राचे आणि मावशीचे कॉलवर बोलणे होत होते आणि त्याने आमच्या सुट्टीच्या दिवशी मावशीला बोलवले. ती त्या दिवशी आली. मी घरीच होतो आणि माझा मित्र तिला आणायला गेला. याआधी मी तिला कधी बघितले नव्हते. काही वेळाने ती आली. तिने माझ्याकडे बघितले आणि मी तिच्याकडे. ती पाहायला साधारण होती. नंतर मी चहा ठेवला आणि आम्ही चहा पित होतो, तर ती म्हणाली, फार दिवस झाले मला हा प्रॉब्लेम आहे पण आराम काही मिळाला नाही. माझ्या मित्राने आमची ओळख करून दिली आणि म्हणाला, हा तुला डॉक्टरकडे घेऊन जाईल, याला सर्व गोष्टी समजतात, मला जास्त काही समजत नाही. ती माझ्याकडे बघू लागली. दुसऱ्या दिवशी मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो, तर डॉक्टरने तपासून औषध लिहून दिली आणि होऊन जाईल काही महिन्यात बरोबर म्हणाला. त्या दिवशी थोडे आमचे भले झाले आणि तिचे नाव सरिता आहे समजले. आम्ही घरी आलो तर मित्र कामावर गेला होता. मग आम्ही जेवण केले आणि तिला औषध कसे घ्यायचे सांगू लागलो. नंतर तिने औषध घेतले आणि ती झोपली. मी पण थोडा आराम केला. असेच आता काही दिवस चालले होते. ती फार शांत स्वभावाची होती, जास्त कुणाशी बोलत पण नव्हती. एक दिवस असे झाले की ती घरी आल्यामुळे घरचे कपडे घालून होती आणि मला तिच्या शरीरावर एक स्किन प्रॉब्लेम दिसला. मी तिला म्हणालो, हे डाग केव्हापासून तुमच्या शरीरावर आहे? ती म्हणाली, फार दिवसापासून आणि असे 2-3 डाग आहेत. मी मागे दवाखान्यात गेले होते पण मला काही आराम आला नाही. मी तिला म्हणालो, हे डाग वाईट असतात आणि जर तुम्ही उपचार नाही केला तर पूर्ण शरीरभर होऊ शकतात. तर ती म्हणाली, आता काय करावे लागेल? मी म्हणालो, उद्या माझ्यासोबत हॉस्पिटल चला, आपण डॉक्टरांना दाखवू. नंतर माझ्या मित्राने तर पण मावशीला विचारपूस केली आणि आम्ही जेवण करून झोपलो. दुसऱ्या दिवशी आम्ही कामावर गेलो आणि संध्याकाळी आल्यावर मावशी म्हणाली, आपल्याला डॉक्टरकडे जायचे होते ना?
मी तिला म्हणालो, ठीक आहे, उद्या जाऊ. मग तिला दवाखान्यात घेऊन गेलो. त्यावेळेस मित्र घरीच होता. त्या दिवशी आमचे थोडे जास्त बोलणे झाले. मी तिला तिच्याबद्दल विचारले तर म्हणाली, माझा नवरा काही वर्षा अगोदर वारला आहे, म्हणून मी आई बाबांकडे राहते. मी तिला म्हणालो, तुम्ही एवढे छान दिसता, मग दुसरे लग्न का बरं नाही केले? तर म्हणाली, मला मुलगा आणि मुलगी आहे, ते आता लहान आहे. जर मी लग्न केले असते तर त्यांना कोणी बघितले असते. नंतर मी म्हणालो, पण आपल्या काही इच्छा असतात, अनेक गोष्टींची आवश्यकता असते आणि तुमचे वय पण जास्त नाही आहे. तर म्हणाली, काय करणार आता, शांत राहून आयुष्य जगते. पण तिचे बोलणे हे फारच छान होते. नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावर बघतो तर माझा मित्र झोपून होता. मी त्याच्याकडे गेलो आणि त्याला जेवणासाठी उठवले. बघतो तर तो दारू पिऊन झोपला होता आणि जेवण नाही करत म्हणाला. नंतर आम्ही दोघांनी जेवण केले आणि असेच बाहेर बसून बोलत होतो. पण प्रश्न असा होता की तिला ती क्रीम पाठीला लावायची होती. बहुतेक तिने फार प्रयत्न केले आणि तिला हात तिथे पोहोचला नाही. नंतर ती आली आणि मला म्हणाली, मला क्रीम लावायची आहे, पण हा दारू पिऊन झोपला आहे आणि माझा हात तिथे जात नाही. मी तिला म्हणालो, तुम्हाला काही अडचण नसेल तर मी लावून देतो. तर ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, ठीक आहे. ती आता लेटून होती आणि मी तिला क्रीम लावून देत होतो. पण ती माझ्या समोर फार वेगळ्या अवस्थेत होती. मला नको ते स्पष्ट दिसत होते आणि त्यामुळे मला वेगळेच वाटत होते. मनात अनेक विचार येऊ लागले, कारण ती वेळच तशी होती आणि मी आपल्या हाताने क्रीम लावत होतो, तसेच तिला पण काहीतरी जाणवत होते. काही वेळाने मी तिला म्हणालो, मी क्रीम लावली आहे, काही वेळ तुम्ही असेच राहा, त्यानंतर आराम करू शकता. मी आपल्या जागेवर येऊन झोपू लागलो, पण माझ्या नजरेसमोर सतत तेच दृश्य दिसत होते, कारण याआधी मी तसे बघितले नव्हते आणि आज प्रत्यक्षात माझ्या नजरेसमोर होते. माझ्या डोक्यात सतत तेच विचार सुरू असताना मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. सकाळी उठलो तेव्हा ती कामे करत होती. मी तिला म्हणालो, आराम झाला का क्रीमने? तर म्हणाली, मी बघितले नाही, पण छान वाटले. मी बोललो, माझ्या हातात जादू आहे म्हणून तुम्हाला छान वाटले. तर ती हसली. आता आम्ही थोडे जास्त बोलत होतो, कारण मला तिचा साधा स्वभाव चांगला वाटत होता आणि ती पण माझ्या सोबत बोलायची. आता तिला राहून काही दिवस झाले होते. मी तिला विचारले, आता तुम्हाला औषधमुळे आराम आहे ना? तर हो म्हणाली. आणि तुमच्या शरीराच्या डागाचे काय झाले? तर म्हणाली, मी ते औषध घेत नाही आणि क्रीम पण लावत आहे. मी तिच्यावर थोडा ओरडण्यासारखा झालो आणि म्हणालो, तुम्ही पागल आहात का? आपण एवढ्या महागाचे औषध आणले आणि क्रीम पण, तरी सुद्धा तुम्ही घेत नाही. तर म्हणाली, मला औषधी घ्यायचा कंटाळा येतो आणि क्रीम कोण लावून देणार आहे? मी म्हणालो, मला सांगायचं ना, पहिल्या दिवशी तर मला सांगितलं ना.
तर म्हणाली, तो पण जागा असतो म्हणून मी तुम्हाला सांगितले नाही, कारण बरे वाटत नाही. मी तिला म्हणालो, ठीक आहे, पण आजपासून मी तुम्हाला औषध देईल आणि क्रीम पण लावून देणार, कारण तुम्ही इथे बरे होण्यासाठी आले आहे. तर तिने हो म्हणून मान हलविली आणि मी रोज औषध देऊ लागलो. त्या दिवशी आम्ही नॉनव्हेज आणले होते आणि आम्ही तिघांनी जेवण केले. माझा मित्र आज थोडे जास्तच दारू घेऊन असल्यामुळे लवकरच झोपला. आमचे जेवणानंतर ती सर्व आवरत होती. त्यानंतर थोडा वेळ आम्ही बोललो आणि ती म्हणाली, आज वेळ आहे तर आज मला तुम्ही क्रीम लावून देऊ शकता. आणि थोड्या वेळात ती आतमध्ये खोलीत जाऊन बदलून आली. मी तिला म्हणालो, क्रीम पण आणा. ती क्रीम आणण्यासाठी खाली वाकली आणि तिच्या शरीरावर जे होते ते पडले. आता ती माझ्यासमोर अशा अवस्थेत होती आणि मी ते बघून तर भारावून गेलो होतो. तिने पटकन उचलले आणि आपल्या काही न बोलता माझ्या हातात क्रीम दिली. पण माझ्या संपूर्ण शरीरात आता ते बघून आग पसरली होती. ती लेटून होती आणि मी तिच्या पाठीला क्रीम लावत होतो, पण आता माझ्या हात थोडे मागे पुढे होत होते. तिला पण काही गोष्टी जाणवू लागल्या होत्या. तसेच तिच्या तोंडून नकळत तो आवाज बाहेर पडला. आता मला समजले होते तिची पण अवस्था बिघडत चालली आहे. पण मी आपले काम करत होतो आणि असे करत असताना अचानक तिचा हात माझ्या नको तिथे टच झाला. असे होताच ती माझ्याकडे बघू लागली. मी तिला म्हणालो, काय करणार मी, माझ्या नजरेसमोर अशी स्थिती असेल तर होणारच. तर ती हसली, पण तिच्या नजरेत मला आता आतुरता दिसून येत होती. आणि मी जवळ जाऊन तिच्यावर ठेवून दिले, पण ती काही न बोलता मला साथ देऊ लागली. आम्ही आज आमच्या मनातल्या गोष्टी पूर्ण करू लागलो. काही वेळ तसेच चालत असताना आम्ही थांबलो आणि सर्वीकडे बघितले तर शांतताच होती. आम्हाला आता कोणीच रोखू शकत नव्हते, म्हणून आम्ही आता परत त्या गोष्टीकडे जाऊ लागलो आणि वेळ न घालवता आम्ही सर्व वेगळे केले. आता आम्ही अशा अवस्थेत होतो जी आम्ही कधी बघितली नव्हती. मी हळूहळू आपल्या प्रयत्नात समोर जाऊ लागलो आणि काही वेळातच तिथे पोहोचलो. लगेच एक ठेवून दिले, पण तिला आता त्या गोष्टीची जाणीव झाली होती आणि तिचा आवाज ऐकू आला. पण ती आपल्या आवाजाला आटोक्यात घेऊन फक्त आनंद घेऊ लागली. आता मी पण आपल्या उत्साहाने भरपूर प्रयत्न करू लागलो आणि त्यामुळे तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. आम्ही पूर्णपणे एकमेकांमध्ये सामावून गेलो होतो आणि फक्त आनंद व्यक्त करत होतो. ती माझ्याकडे बघत होती आणि तिच्या गजरेवरून मला लक्षात आले होते की तिला अनेक दिवसानंतर हे सुख मिळाले आहे. त्यानंतर आम्ही काही वेळ त्या गोष्टीत रमून होतो, पण आता वेळ जास्त झाल्यामुळे आम्ही झोपलो. दुसऱ्या दिवशी आमचे वागणे फार वेगळे झाले होते, पण मी तिची फार काळजी पण करत होतो. तिला वेळेवर औषध देणे तसेच इतर गोष्टींची पण काळजी घेऊ लागलो आणि ती हळूहळू बरी होऊ लागली. मग काही दिवस राहून ती गावी गेली. आता मला ते दिवस फार आठवतात.
तसेच ती अधूनमधून कॉल करत असते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.